मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नाशिक लोकसभेसाठी होणार पंचरंगी लढत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांची घोषणा झाल्यामुळे निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून या मतदारसंघात चौरंगी अथवा पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सोमवार दिनांक 29 एप्रिल 2019 रोजी नाशिक लोकसभेसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी झाली असून या आघाडीतर्फे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उमेदवारीची घोषणा झाली आहे. काल शुक्रवारी शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारीची माळ पुन्हा एकदा विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या गळ्यात पडली आहे. छावा क्रांतीवीर सेनेतर्फे संस्थापक अध्यक्ष करण गायकर हे स्वतंत्रपणे निवडणूक लढत आहेत, तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे पवन पवार यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्याचबरोबर सिन्नरचे माजी आमदार आणि भाजपचे माणिकराव कोकाटे यांनीही मतदारसंघात पत्रके वाटून निवडणूक लढण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. हेमंत गोडसे, समीर भुजबळ, करण गायकर, पवन पवार, माणिकराव कोकाटे या पाच उमेदवारांमुळे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत होऊ शकेल अशी चर्चा आहे. हेमंत गोडसे यांच्या मागे शिवसेना भाजपची शक्ती आहे. समीर भुजबळ यांच्यासाठी माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ आणि पक्षाचे पदाधिकारी सज्ज झाले आहेत. करण गायकर यांचा शहरी मतदारांबरोबरच युवकांवर विश्वास आहे, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पवन पवार यांना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, एमआयएमचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांचे पाठबळ आहे. सिन्नरचे माजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी युतीच्या उमेदवारीसाठी अखेरपर्यंत प्रयत्न केले, मात्र हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाल्याने त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा निश्चय केला आहे. अर्ज दाखल करणे, अर्ज मंजूर होणे, माघारी या प्रक्रियेनंतर नाशिक लोकसभेचे चित्र अधिक स्पष्ट होणार असून सध्या तरी गोडसे, भुजबळ, गायकर, पवार, कोकाटे हे पाच उमेदवार निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाल्याचे दिसून येते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.